सर्वांना नमस्कार. तुमच्या सर्वांच्या भेटीसाठी एक नवीन कथा घेऊन येत आहे. तर आज तिचा श्री गणेशा तुमच्या सर्वांच्या साक्षीने करते. गणपती बाप्पा मोरया. तर चला आता कथेला सुरुवात करूया. तर आपल्या आजच्या नवीन कथेचं नाव आहे Dulhan ek raat ki रिवेंज. अहिल्यानगर भिंगारमध्ये फक्त दोन रूम असणारं एक साधारण घर, जे खूप छान पद्धतीने सजवलं गेलं होतं. घरासमोरच मांडव घातला होता आणि त्या घरातून सध्या जोरजोरात आवाज येत होते. बस सगळं काही उधळून टाका त्या पांढऱ्या पायाच्या अपशकुनी मुलीच्या लग्नात. अहो, आपल्याला पण एक तरणीताठी मुलगी आहे. तुम्ही तिच्याबद्दल पण काही विचार करा. तिच्यासाठी पण काही राहू द्या की तिला असंच आयुष्यभर माहेरीच बिन लग्नाचं ठेवायचं आहे तुम्हाला. आणि तो माणूस म्हणतो, अगं बस कर सुलेखा, ती कोणी परकी नाही आहे ग. माझ्या मोठ्या भावाची एकुलती एक मुलगी आहे ती. त्यांची उरली सुरली शेवटची आठवण. अगं मरणाच्या दारात शेवटच्या घटका मोजत असताना तिची जबाबदारी माझ्यावर सोपवली होती ग त्यांनी. आणि काहीही झालं तरी तिचं लग्न तर लावावं लागेलच ना. किती दिवस तिला असं फक्त घरी बसवून ठेवणार आहे मी? तो व्यक्ती त्याच्या बायकोला समजावून सांगत होता. अहो मी कुठे म्हणते तिला घरीच बसवून ठेवा कायमची, पण एवढं मोठं नावाजलेलं खानदान असलेलं घर बघायची काय गरज होती तुम्हाला? सुलेखा तोंड वाकडं करत म्हणाली. अगं सुलेखा, स्थळ स्वतःहून समोरून चालत आलंय. त्यांनीच मागणी घातली देविकाला. त्यांचा मुलगा अमर याला देविका खूप आवडते. नाहीतर आपली एवढी लायकी कुठे ग त्यांच्याशी नातेसंबंध जोडण्याची. आणि आता बाई आधी तुझं ते तोंड बंद कर. हात जोडतो तुझ्यासमोर, लागलं तर पाया पडतो. नवरदेवाकडची मंडळी केव्हा पण येईल वरात घेऊन. आणि तुझं काय ग हे मध्ये सुरू झालं रोजचं रडगाणं? ही काय वेळ आहे का हे सगळं बोलण्याची? असं बोलून देविकाचे काका श्रीधरराव रूम बाहेर निघून गेले. आणि इकडं देविका तिच्याच रूममध्ये नववधूच्या वेशात साज शृंगार करून सजून धजून तयार होऊन बसली होती. तिचे डोळे पाण्याने भरले होते. आता यापुढचं जीवन तरी तिचं सुखमय असेल ना या विचाराने. आता काही वेळातच नवरदेवाची वरात वाजत गाजत मंगल कार्यालय समोर येते. सगळ्या वऱ्हाडी मंडळींचं छान असं स्वागत केलं जातं. नवरदेवाचं पाय धुवून, कुंकू लावून, डोक्यावर फुलं आणि अक्षदा टाकून ओवाळून त्याला पेढा भरवून त्याचं स्वागत केलं जातं. अमर म्हणजेच नवरदेव आता त्याला लग्न मंडपात बसवलं जातं. लग्नाच्या मुहूर्ताची वेळ होताच तिथं नवरीला पण बोलवलं जातं. देविकाच्या नात्यातली तिची लांबची असणारी वहिनी तिला लग्न मंडपात घेऊन येते. नुकतंच तारुण्यात पाय ठेवलेली एकोणीस वीस वर्ष असलेली देविका, उंची पाच फूट पाच इंच, दुधावानी गोरा रंग, समुद्राच्या पाण्यासारखे निळे डोळे, गुलाबाच्या पाकळ्यांवानी नाजूक गुलाबी ओठ, कमरेच्या खालपर्यंत असणारे तिचे लांब सडक काळे रेशमी केस, कमनीय बांधा, अगदी लुसलुशीत कोळी चवळीची शेंग अशी आपली देविका लाल रंगाच्या काठापदराच्या साडीत खूपच सुंदर दिसत होती.
तिला नवरदेवासमोर आणून आता उभं केलं जातं. सगळ्यांना अक्षदा वाटल्या जातात. दोघांच्या मध्ये अंतरपाट धरला जातो. लग्नाचे विधी सुरू होतात. भटजी मंगलाष्टके म्हणायला सुरुवात करतात आणि नवरा मुलगा तर पायाच्या टाचा उंच करून करून देविकाला बघत असतो आणि देविका लाजून मान खाली घालते. मंगलाष्टक सुरू होत असतात की तेवढ्यात एक रुबाबदार मोठा आवाज त्यांच्या सगळ्यांच्या कानी पडतो. थांबवा हे लग्न, थांबवा सगळं. आता सगळेच आश्चर्याने त्या आवाजाच्या दिशेने मागे वळून बघतात तर कोणीतरी एक सत्तावीस अठ्ठावीस वय असलेला तरुण मुलगा उभा होता आणि हा मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून दक्ष देशमुख होता. त्याच्या चारही बाजूने त्याचे संरक्षण करणारे बॉडीगार्ड उभे होते आणि त्यांच्यामध्ये तो एकटाच उभा होता, दक्ष. दक्ष भारतामधील सगळ्यांच्या ओळखीत असणारी आणि सगळ्यात श्रीमंत अशी जानीमानी हस्ती होती. फक्त भारतातच काय तर सगळ्या एशियात नंबर वन बिझनेसमॅन म्हणून त्याची ओळख होती आणि प्रसिद्धीही. दिसायला एकदम हँडसम, राजबिंडा, सहा फूट उंच, रंग गोरा, त्याचेही निळे डोळे, मस्क्युलर बॉडी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो जेवढा दिसायला स्मार्ट त्यापेक्षा कितीतरी पटीने हार्टलेस, इमोशनलेस, रागीट आणि खतरनाक असा होता. लग्न मंडपातील प्रत्येक उपस्थित व्यक्ती हैराण होऊन त्याच्या चेहऱ्याकडे बघत होती. कोण आहे हा मुलगा आणि हा हे लग्न का थांबवत आहे या विचारानं प्रत्येकाच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह होतं. आता दक्षने नजरेतूनच एक जळजळीत कटाक्ष देविकावर टाकला आणि चेहऱ्यावर डेव्हिल स्माईल करत म्हणाला, हे लग्न नाही होऊ शकत. आणि हे ऐकून इतका वेळ शांत बसलेला नवरदेवाच्या वेशातील अमर म्हणाला, कोण आहेस तू आणि हे लग्न का नाही होऊ शकत आणि कोणत्या अधिकाराने तू हे लग्न थांबवत आहेस? आणि आता हे सगळं ऐकून दक्ष त्याचं एक एक पाऊल पुढे टाकत लग्न मंडपाजवळ गेला आणि म्हणाला, मी देविकाचा नवरा आहे. आणि हे बोलताना त्याचे डोळे लाल भडक होऊन आग ओकत होते. आता त्याची नजर फक्त आणि फक्त देविकावर स्थिरावली होती, तर तिथं उपस्थित सर्व वऱ्हाडी मंडळींची नजर फक्त दक्षवर खिळली होती आणि सगळे लोक एकमेकांशी आता कुजबूज करायला लागले. तर इकडं देविकाच्या तर पायाखालची जमीनच सरकली होती. तिला तर काहीच कळत नव्हतं की समोर काय चाललंय. तिच्यासाठी तर तो खूप मोठा धक्का असतो. तरी ती स्वतःला कशीबशी सावरत दक्षला बोलते, अरे तू कोण आहेस नेमकी आणि हे काही काय बोलू राहिलाय? मी तर तुला ओळखत पण नाही, मी याआधी तुला कधी पाहिलं पण नाहीये, तरी तू हे सगळं खोटं नाटक का सगळ्यांना सांगत आहेस रे? हे बोलताना तिच्या डोळ्यातून सळसळ पाणी वाहत असतं. आता श्रीधरराव आणि सुलेखा सुद्धा धक्क्यात असतात आणि दोघेही हैराण होऊन एकमेकांकडे बघत दक्षकडे पाहतात. नाही, तू खोटं बोलत आहे. आमची देविका असं कधीच करू शकत नाही. तिच्यावर आमचा विश्वास आहे. तू तिचं लग्न मोडण्यासाठी हे सगळं खोटं बोलतोय ना? पण तू किती खोटं बोलला आणि कसलेही आरोप केले.
तरी पण मी देविकासोबत लग्न करणारच. अमर पण आता त्याला ठसक्यात उत्तर देत म्हणतो आणि दक्ष म्हणतो, मी आत्तापर्यंत बोललेला शब्दन शब्द खरा आहे. मी काही खोटं बोलत नाहीये. आम्ही दोघांनी कितीतरी रात्र एकत्र घालवल्या आहेत. आमच्यात सगळं काही झालं आहे, सगळं काही. तुला कळतंय ना मला काय म्हणायचंय? आमच्यात ते सगळं काही झालंय, समजलं? आणि आता तरी तुला तिच्याशी लग्न करायचं आहे का? दक्ष म्हणाला. आणि आता हे ऐकून तर देविकाचं डोकं सुन्न पडलं आणि ती म्हणाली, माझ्याबद्दल असलं काही पण घाण बरळू नकोस. काका, हा मुलगा सगळं खोटं बोलतोय. मी याला खरंच ओळखत नाही. विश्वास ठेवा माझ्यावर, मी खरं सांगते. ती सगळ्यांना तिची बाजू पटवून देण्याचा प्रयत्न करत होती आणि अमर पण तिला साथ द्यायला जाणार तोच त्याचा हात त्याच्या वडिलांनी पकडला आणि त्यांनी नकारार्थी मान हलवली, जसं की सांगत होते की आता ही मुलगी आपल्या घराण्याची सून होऊ शकत नाही. आणि अमर म्हणाला, अहो पप्पा, पण देविका? अमर काही आता बोलत असतोच की ते त्याला मध्येच अडवतात आणि म्हणतात, मला अजून काहीच ऐकायचं नाही अमर, आधी चल इथून, आता काही लग्न बिग्न होणार नाही तुझं. असं म्हणून अमरचे वडील त्याचा हात धरून ओढतच त्याला घेऊन जातात. आणि इकडे दक्ष पण रागातच लग्न मंडपात प्रवेश करतो आणि देविका समोर जाऊन उभा राहतो. आता देविका तर एखाद्या भूतावानी त्याच्याकडे डोळे वासून बघत होती. बिचारीच्या डोळ्यातून पाणी वाहतच होतं, डोकं सुन्न पडलं होतं. ती तर त्याला ओळखत नव्हती, तरी पण का का तो असं तिच्याशी वागत आहे विचार करत होती की त्यानं सरळ तिच्या हाताचं मनगट पकडलं आणि म्हणाला, चल माझ्या संग. आणि देविका कळवळून म्हणाली, आधी माझा हात सोड, हे काय करत आहेस तू, तुला कळतंय का? सोड मला. काका काका, ती जोरात ओरडायला लागते. आणि आता तिचे काका त्याच्या हातातून देविकाचा हात सोडवण्याचा खूप प्रयत्न करत करत असतात आणि ते त्याला म्हणतात, सोड रे माझ्या मुलीचा हात, कोण आहेस तू आणि का खेळ लावला आहेस आमच्या आबरूचा, का करतोय तू हे सगळं? आणि दक्ष त्यांना जोरात धक्का देऊन बाजूला करतो आणि देविकाला डायरेक्ट सगळ्यांसमोर खांद्यावर उचलून घेतो आणि तिथून घेऊन जात सगळ्यांना म्हणतो, आज साक्षात देव जरी वरतून खाली आला तरी हिला माझ्या तावडीतून कोणीही वाचू शकत नाही. आणि दक्ष तिला तसाच उचलून लग्न मंडपाच्या बाहेर निघून जातो. श्रीधरराव, अमर, अजूनही बाकीचे काही लोक त्याला खूप अडवायचा प्रयत्न करतात, पण त्या सर्वांच्या समोर त्याचे बॉडीगार्ड बंदूक घेऊन उभे राहतात. आता दक्षने देविकाला त्याच्या कारच्या मागच्या सीटवर नेऊन ठेवली आणि तो स्वतः पण तिच्या जवळ जाऊन बसला आणि ड्रायव्हरला म्हणाला, गाडी सरदेशमुख विल्याकडे घेऊन चला.
हा दक्षचा प्रायव्हेट विला होता. तो तिथे एकटाच राहत होता. देविका चालत्या गाडीतून खूप वेळा उडी मारण्याचा प्रयत्न करते, पण व्यर्थ होत होते तिचे प्रत्येक प्रयत्न. दक्षने तिला ओढून त्याच्या मांडीवर बसवली आणि तिला घट्ट मिठीत पकडून ठेवली. आता काही वेळातच त्याची गाडी त्याच्या देशमुख विलासमोर येऊन थांबली. दक्षने पुन्हा देविकाला त्याच्या खांद्यावर उचलून घेतली आणि त्याच्या बेडरूममध्ये तो घेऊन तिला गेला आणि जोरात तिला बेडवर फेकून दिली. बिचारी देविका कशी बशी उठून बेडवर बसली. रडून रडून तर तिचे डोळे आता लाल झाले होते. आता ती झटकन उठून ती बेडवर उभी राहिली आणि म्हणाली, हे का करू राहिला आहेस तू? काय बिघडवलं आहे मी तुझं? काय मिळालं तुला असं सगळ्यांसमोर मला बदनाम करून? असं म्हणतच ती दक्ष समोर आली आणि दक्षनं जोरात तिच्या दोन्ही दंडांना पकडलं आणि म्हणाला, एवढं सगळं होऊन गेलं, झालंय आणि तू मला विचारतेस की काय बिघडवलं आहेस मी तुझं? हे जाऊन तुझ्या भावाला विचारायचं, ज्यांनी माझ्या बहिणीचं आयुष्य खराब केलं. माझी बहीण प्रिया, ती तुझ्या भावावर मनापासून प्रेम करत होती. सगळं आयुष्य बरबाद करून टाकलं तुझ्या भावाने तिचं. तुझ्या भावामुळे आज माझी बहीण कोमामध्ये आहे. पळून घेऊन गेला तिला तो आणि लग्न करून सोडून दिलं. त्याला काय वाटलं, दक्ष देशमुख त्याला असंच जिवंत सोडून देईल का? नाही, तो पाताळात जरी जाऊन लपला ना तरी त्याला मी शोधून काढेन आणि मी त्याला असं मरण देईल की पुन्हा परत जन्म घेण्याआधी तो हजार वेळा या दक्षचा विचार करेल. पण मरणाआधी त्याला पण मी तितकाच त्रास आणि वेदना देणार जितक्या मी आज सहन करतोय. त्यांनी माझ्या बहिणीसोबत जे काही केलं तेच त्याच्या बहिणीसोबत पण होणार. Same, sorry sorry let me correct myself. तसंच कशाला ना, त्याच्यापेक्षा कितीतरी वाईट अवस्था झाली पाहिजे, हो ना देविका तुझी? तो डेव्हिल स्माईल करत तिला म्हणाला. आणि आता देविका तर त्याचं सगळं बोलणं ऐकून शॉकमध्ये जाते. आणि पुढे दक्ष म्हणतो, जा तयार होऊन ये आणि आधी हे रडणं थांबव. रडायला पूर्ण आयुष्य पडलंय तुला आणि आता आयुष्यभर तुला रडायचंच आहे. आता इथं तुझं माझ्याशी लग्न होणार आहे. बोलताना त्याच्या आवाजात एक प्रकारची दहशत होती आणि देविका म्हणाली, नाही नाही, हे लग्न नाही होऊ शकत. मला तुझ्यासोबत लग्न करायचं नाही, समजलं तुला? आता देविका पण रागात त्याला म्हणाली. आणि दक्षने चिडूनच तिचे केस पकडले आणि तिच्या जवळ जात हळू आवाज आवाजात तिच्या कानात म्हणाला, तुला तुझ्या अख्ख्या खानदानाचे मुर्दे पडलेले बघायचे आहेत का? मला राक्षस बनायला भाग पाडू नको. तू या दक्ष देशमुख समोर उभी आहेस हे विसरू नको.
दक्ष तिच्या डोळ्यात डोळे घालून तो रागात तिला बोलला. त्यानं तिचे जोरात केस पकडले होते, त्यामुळे तिला प्रचंड वेदना होत होत्या. तरी ती कशी तरी हिंमत करून म्हणाली, प्लीज दक्ष, मला त्रास होतोय, सोडा माझे केस. आणि दक्ष म्हणाला, त्रास? त्रास आणि वेदना काय असतात हे तुला तर लग्न झाल्यावर कळेल ग. असं म्हणून तो तिला पुन्हा ओढतच बेडजवळ नेऊन ढकलून देतो आणि रूम बाहेर निघून जातो. आता देविका बेडवरून उठून पळतच दरवाजाकडे जाते. ती दरवाजा खोलायचा खूप प्रयत्न करते, पण काहीच फायदा होत नाही. दरवाजा बाहेरून लॉक केलेला असतो. कुणी आहे का बाहेर? प्लीज हा दरवाजा खोला, ऐका ना प्लीज. पण देविकाच्या रडण्याचा, ओरडण्याचा काहीच फायदा होत नाही. तिथे कोणीच नसतं. देविका तशीच हतबल होऊन दरवाजाला खेटून खाली बसते आणि मोठमोठ्याने आता रडायला लागते. नाही नाही, मी अशी हार मानू नाही शकत. तो इथे पुन्हा येण्याआधीच मला इथून पळून गेलं पाहिजे, काही करून. आणि आता देविका त्या पूर्ण रूमभर नजर फिरवते. तिला रूमला खिडकी दिसते. देविका खूप प्रयत्न करून त्या खिडकीतून उडी मारून पळून जाते. आणि काही वेळातच दक्ष पुन्हा त्याच्या बेडरूममध्ये येतो आणि बघतो तर तिथे देविका नसते. आणि ते पाहून तो एक राक्षसी हास्य चेहऱ्यावर करतो आणि म्हणतो, खूप चुकीचं केलं हे देविका, तू का माझ्या आत झोपलेल्या राक्षसाला जागवत आहेस? याचा परिणाम खूप वाईट असेल, मार्क माय वर्ड्स. असं म्हणत त्याचे डोळे जणू आग ओकत होते. इकडे देविका कशी तरी पळत पळत तिच्या घरी जाऊन पोहोचते तर तिच्या घराचा दरवाजा उघडाच असतो. घरातील सगळं सामान अस्ताव्यस्त पडलेलं असतं. घरात कोणीच नसतं. कुठे गेले सगळे आणि हे सामान असं का पडले? हे सगळं दक्षने तर केलं नाही ना? नाही नाही, तो काय मी इथे पोहोचण्याच्या आधीच आला होता की काय आणि येऊन सगळ्यांना घेऊन गेला? नाही नाही, मला आधी शेजारच्यांना विचारायला हवं. असा विचार करत देविका बाहेर यायला लागली की दरवाजातच तिला एक माणूस उभा असलेला दिसला आणि तो तिला म्हणाला, काय मॅडम, तिकडे दक्ष साहेब तुमची लग्नासाठी वाट बघत बसले आहेत आणि तुम्ही इकडे येऊन काय टाइमपास करताय? घ्या बोला त्यांच्याशी. असं म्हणत तो माणूस तिच्या हातात फोन ठेवतो. आणि आता फोन पकडताना देविकाचा हात थरथर कापत असतो. आता सारं तिच्या काका काकूंच्या जीवावर बेतलं होतं. आता ते दोघे तिच्यासाठी आईवडिलांपेक्षा काही कमी नव्हते. त्या दोघांनीच लहानपणापासून तिला सांभाळलं होतं. देविकाने मोबाईल हातात घेऊन कानाला लावला तर रागात आणि कडक आवाज तिला ऐकू आला, काय पाहिजे ग तुला? तुझ्या परिवारातल्या प्रत्येक सदस्याची मारून एक एक करून बॉडी तुझ्यापर्यंत पाठवू का मी? सुरू करू का एका एकाला मारण्याचा तांडव?
रक्तपात? तर घे मग. असं म्हणत त्यानं त्याच्या शेजारी उभ्या असलेल्या माणसाला इशारा केला आणि एक जोरदार धमाका तिला ऐकू आला. आणि बिचारी देविका त्याला विनंती करत म्हणाली, नको प्लीज थांब. ती जोरातच ओरडली. मी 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 येते तिकडे. आता तिच्या डोळ्यातून पुन्हा सळसळ पाणी वाहू लागले आणि फोन कट होताच तिच्या हातातून फोन खाली निसटून पडला. काही वेळात देविका पुन्हा त्याच विलामध्ये पोहोचली. तर शेरवानी घालून रुबाबात दक्ष हॉलमध्ये सोफ्यावर बसला होता आणि त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र विजयी हास्य होतं. देविका हरून थकून तिचं एक एक पाऊल टाकत त्याच्याजवळ जाते. ये देविका ये, तुझीच तर वाट बघत होतो मी इतक्या वेळ, दक्ष म्हणतो. नाही, आधी माझ्या काका काकूंना सोड आणि त्यांच्याशी माझं बोलणं करून दे, देविका घाबरत घाबरत पण कापऱ्या आवाजात त्याला म्हणाली. ए पाटील, सोड त्या दोघांना आणि बोलणं करून दे एकदा हिच्याशी, दक्ष तोंड वाकडं करत म्हणतो. देविकाचं आता तिच्या काकांशी बोलणं होतं आणि आता दक्ष तिच्या हाताला घट्ट पकडून तिला ओढतच लग्न मंडपात घेऊन जातो. ए भटजी, सुरू कर कार्यक्रम आणि लवकर आटप सगळं, तो कडक आवाजात म्हणतो. भटजी आता मंगलाष्टके म्हणायला सुरुवात करतात. मंगलाष्टके होतात. त्याचे सोबतचे सगळे बॉडीगार्ड त्यांच्या दोघांच्या अंगावर अक्षदा टाकतात. तो देविकाला हाताला धरून खाली बसवतो आणि तोही तिच्या शेजारी बसतो. बिचारी देविका रडत असते. भटजी म्हणतात, फेऱ्यांसाठी उभे राहा दोघांनी. दक्ष उभा राहतो, पण देविका तशीच खाली बसलेली असते. देविका अजून पण मुसमुसत रडत असते. ती काही केल्या जागची हलत नाही आणि ते पाहून दक्ष तिला उचलून घेतो आणि सप्तपदीचे फेरे घ्यायला सुरुवात करतो. असेच सातही फेरे तिला तो उचलूनच पूर्ण करतो. पुन्हा तिला खाली बसवतो आणि स्वतः पण तिच्या शेजारी तिला चिटकूनच बसतो. आता भटजी म्हणतात, नवरीच्या भांगेत कुंकू भरा. तसं दक्ष देविकाच्या भांगात कुंकू भरतो आणि तिला मंगळसूत्र सुद्धा घालतो. आणि भटजी म्हणतात, अशा प्रकारे हा विवाह संपन्न झाला. आजपासून तुम्ही दोघे पती पत्नी आहात. आणि हे ऐकून तर देविका अजूनच मोठमोठ्याने रडायला लागते, जसं की तिचं सगळं आयुष्य संपून गेलं, बर्बाद झालं. आणि तिची ती अवस्था पाहून दक्ष तिला म्हणतो, don't worry Devika baby, रडायला तर पूर्ण आयुष्य पडले तुझ्यासमोर, इतकी पण काय घाई आहे? ए पाटील, या भटजीला त्याचे पैसे देऊन टाकून त्याला इथून घालून टाक, असं म्हणत तो देविकाजवळ जातो. तिला त्याच्या मिठीत उचलून घेतो आणि त्याच्या बेडरूममध्ये घेऊन जात बेडवर नेऊन तिला जोरात आपटतो, जवळजवळ फेकूनच देतो आणि त्याचे कपडे काढायला तो सुरुवात करतो. आणि आता देविका त्याला असं कपडे काढताना बघून घाबरून स्वतःला सावरत उठून बसते आणि म्हणते, हे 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 तू काय करतोय? तू तुझे कपडे का काढतोस? आणि दक्ष एकदम कोल्ड आवाजात तिला म्हणतो, Don't be silly baby, तेच करतोय जे करायला पाहिजे, जे प्रत्येक नवरा बायको लग्न झाल्यावर करतात तेच. असं म्हणत त्यानं त्याच्या अंगातली शेरवानी काढून साईडला सोफ्यावर फेकून दिली आणि तो देविकाजवळ एक एक पाऊल टाकत तिच्याजवळ तो जाऊ लागला. प्लीज असं नको करू, माझं आयुष्य खराब नको करू. देविका हात जोडून त्याला गयावया करू लागली आणि दक्ष रागात तिला म्हणाला, जेव्हा तुझ्या भावाने माझ्या बहिणीसोबत हे सगळं केलं तेव्हा तू त्याला हे म्हणाली होतीस का सारं? नाही ना? तर तर मग आता मलाही तू बोलू शकत नाहीस, समजलं? आणि देविका म्हणते, दक्ष तुम्ही माझ्या भावाला खूप चुकीचं समजत आहात, तो असा कधीच वागू शकत नाही, तुमचा त्याच्याबद्दल काहीतरी गैरसमज झाला आहे. देविका रडत रडत म्हणते, असंच केलं त्यानं सगळं, हेच केलं. दक्ष किंचाळत बोलतो, हेच सगळं केलं त्यानं माझ्या बहिणीसोबत. त्यानं आधी तिला प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं, फसवून लग्न केलं तिच्याशी आणि रातोरात तिला एकटीला सोडून गायब झाला. आज तुझ्या भावामुळे माझी बहीण कोमामध्ये आहे, तिची ही अवस्था आहे. ना तुझा भाऊ माझ्या बहिणीला सोडून गेला असता, ना माझ्या बहिणीने सुसाईड करण्याचा प्रयत्न केला असता. आज ती एक जिवंत मुर्द्यावानी बेडवर पडली आहे. तिची ही अवस्था मी पाहू तिची ती अवस्था मी माझ्या डोळ्यांनी नाही बघू शकत आणि आता तुझी पण अवस्था मी तशीच करणार, कोणालाच पाहणार नाही अशी. दक्ष रागात म्हणतो, नाही तू असं नाही करू शकत माझ्याबरोबर. असं म्हणून देविका रूममधून बाहेर जाण्यासाठी दरवाजाकडे पळते, पण दक्ष तिच्यावर झडप घालून तिला मागून पकडतो आणि त्याच्या बाहुपाशात घट्ट पकडतो. नो बेबी, तुम आज की रात मेरी हो, सिर्फ मेरी. असं म्हणत दक्ष तिच्या साडीचा पदर जोरात खेचतो. देविका एक गोल गिरकी घेऊन खाली पडते आणि तिची साडी तिच्या शरीरापासून वेगळी होते. तरी पण देविका कशी बशी उठून दोन्ही हातांची कैची करून ती छातीभोवती धरते. प्लीज मला सोड, माझ्यासोबत हे सगळं नको करू, देविका हुंदके देत देत रडत म्हणते. पण दक्ष दक्ष तर तिचं काही ऐकून न घेता तिच्याजवळ एक एक पाऊल टाकत पुढे जात असतो. तशी देविका एक एक पाऊल टाकत मागे जाते. आता देविका भिंतीला जाऊन चिकटते. तिला तिथून मागे जाण्यासाठी काय पण हलायला सुद्धा जागा नव्हती. आणि आता दक्ष तिच्या एकदम जवळ जाऊन उभा राहतो आणि तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढतो आणि देविका तिच्या हाताने त्याला बाजूला सारण्याचा खूप प्रयत्न करते, पण तो तिला स्वतःच्या बाहुपाशात जखडून बेडवर घेऊन जातो आणि तिला बेडवर नेऊन टाकतो आणि तो तिच्या अंगावर येतो.
आता पुढे काय होईल? दक्ष त्याच्या बहिणीचा बदला घेण्यासाठी देविकाचं आयुष्य बर्बाद करून तिला त्याची एका रात्रीची बायको बनवून मध्येच सोडून देईल का तिचा हात? देविकाचं काय होईल पुढे हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा आणि स्टोरी आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया लवकरच नेक्स्ट एपिसोडमध्ये Dulhan Ek Raat Ki रिवेंज. Thank you, धन्यवाद.